आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एसटी बसचा प्रवास सुरक्षित असा साधारणपणे मानलं जातं, परंतु अलीकडच्या काळात एसटी बाबत अनेक धक्कादायक घटना समोर आल्यात. त्यामुळे एसटीतील प्रवासी खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न मात्र या निमित्ताने निर्माण झाला आहे. आज वसई जवळच्या नालासोपारा परिसरात एक धक्कादायक घटना घडली. चालत्या एसटी बसचं चाक निघून गेलंय. एसटी महामंडळाच्या बसेसची हालत अत्यंत खराब असल्याचं अनेकदा निदर्शनास येत असतं. याचं ज्वलंत उदाहरण नालासोपाराच्या वाघोली येथे घडलेल्या प्रकारावरून दिसून येत आहे. अर्नाळा वसई बस सोबत एक भयंकर प्रकार घडलाय. एसटीचे चालक आज सकाळी वाघोली सोजली तलावाजवळ निसटून गेले होते. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. प्रवासी सुरक्षित. या बसमध्ये शासकीय कामावर जाणारे 20 ते 22 प्रवासी होते. सुदैवाने यामध्ये कोणतीही दुर्घटना घडली नाही. मात्र या घटनेने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा भोंगळ कारभार समोर आलाय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याकडे लक्ष द्यावं, अशी मागणी वसईकरांनी केली आहे. याआधी अशा प्रकारच्या घटना समोर आलेल्या आहेत. एसटी बसेस बाबत असे प्रकार सातत्याने समोर येत आहेत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.